नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे 19 ऑगस्ट आणि या दिवशी आलेला आहे तिसरा सोमवार आणि या दिवशी आलेले आहे रक्षाबंधन. श्रावण सोमवारमध्ये नारळी पौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. रक्षाबंधन असं सुद्धा म्हटलं जाते. मुळात महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिमी क्षेत्रामध्ये कोकण तट येथे कोळी समुदायाचे लोकांमध्ये हा सण साजरा केला जातो. याला नारळी पौर्णिमा हे नाव नारळामुळे मिळालेलं आहे, कारण या दिवशी नारळाला खूप महत्त्व आहे. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केले जाते व नारळ भात या पूजेचं महत्त्व जे आहे अत्यंत महत्त्वाचं आहे. नारळी भात जे आहे नैवेद्य हा बनवला जातो. तर या नारळी पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन आल्यामुळे या दिवशी नैवेद्यामध्ये नारळापासून गोड पदार्थ बनवत असतात आणि देवाला, आपल्या कुलदेवताला, आराध्य देवताला हा नैवेद्य अर्पण करत असतात. या दिवशी अनेक जण हे व्रत सुद्धा करत असतात. या दिवशी जास्तीत जास्त नारळापासून पदार्थ बनवलेले जातात आणि ते सेवन केले जातात. नारळ फळ हिंदू मान्यतेनुसार अत्यंत शुभ मानले जाते. याचं कारण असं आहे की त्याचा प्रत्येक भाग जसे पाणी, फळ, पान, केस सगळे कामासाठी वापर केला जातो. म्हणून पारंपरिक पद्धतीने कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यापूर्वी नारळ फोडणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच मासेमारी आणि जल व्यापाराची सुरुवात करण्याआधी नारळ अर्पण केले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी रक्षाबंधन पौर्णिमेच्या दिवशी काही उपवाससुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे. हा नारळचा उपाय केल्याने साक्षात श्रीहरी विष्णू, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपले जे पवनदेव आहेत ते सुद्धा प्रसन्न होत असतात आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असते. आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. घरातील दारिद्र्य कायमचे निघून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये मुलाची प्रतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. तर पहा, हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो व आपल्या घरामध्ये जे 3 पिढ्याला लागलेला दारिद्र्य किंवा पितृदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये नारळ हे अत्यंत शुभ मानले जाते. नारळाला श्रीफळसुद्धा म्हटले जाते. तर पहा, आपल्या घरामध्ये जर लग्न कार्य किंवा मंगल कार्य असेल किंवा घरामध्ये वास्तुशांती असेल किंवा घरातील एखादी पूजा असेल तर सर्वात प्रथम नारळाची पूजा केली जाते आणि त्यानंतर ही पूजा पूर्ण होत असते. तर पहा, नारळामधील जे पाणी आहे किंवा जे नारळ आहे, पांढरा हा चंद्राचा एक कारक म्हटला गेलेला आहे. चंद्राद्वारे दर्शवले गेलेले आहेत. असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा निवास असतो. नारळ ही भगवान शंकराला खूप प्रिय आहे. नारळावर असलेले तीन डोळ्याची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो. म्हणून प्रत्येक पूजा नारळासोबत पूजा ही संपन्न केली जाते. म्हणून नारळी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला एक नारळ समुद्रामध्ये अर्पण करायचा आहे किंवा नदीमध्ये अर्पण करू शकता. एक तुपाचा दिवा तुम्हाला नदीजवळ किंवा समुद्राजवळ लावायचा आहे, ज्यामुळे साक्षात वरुण देवताचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर हा नारळाचा उपाय जो आहे तो आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे स्थिर राहण्यासाठी, घरामध्ये पैसा, आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणून सर्वात प्रथम आपल्याला आंघोळ करायची आहे, उंबरवट्याचं लेपन करायचं आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे, घरातील देवपूजा करून घ्यायची आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला राखी आपले जे कुलदैवत आहेत, श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांना सर्वात प्रथम आणि गणपती बाप्पा आहेत त्यांना सर्वात प्रथम आपल्याला राखी ही बांधायची आहे आणि त्यानंतर भावाला औक्षण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर राखी आपल्याला बांधायची आहे. म्हणून या दिवशी आपल्याला एक एकाक्षी नारळ आणायचा आहे, ज्याला एकच डोळा असतो असं आपल्याला एकाक्षी एक नारळ घेऊन यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये ठेवायचा आहे. एक लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्यावर आपल्याला हे नारळ ठेवायचं आहे. त्यावर आपल्याला ओटीचं सामान जे आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी देवे नमः हा एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो नारळ आहे हा दिवसभर देवाजवळ माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा अखंड आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत चालू ठेवायचा आहे. शक्य होत असेल तर तुम्ही तुपाचा दिवा लावावा, कारण तुपाच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर राहते. यामुळे आपले जे अडलेले काम आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. त्यामुळे एका लाल वस्त्रामध्ये आपल्याला असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, हा सुद्धा माता लक्ष्मीचा दिवस आहे. म्हणून या दिवशी आपल्याला हे जे नारळ आहे हा घ्यायचा आहे आणि उंबरवट्यावर आपल्याला उजव्या ठिकाणी हा नारळ बांधून ठेवायचा आहे किंवा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे आर्थिक समस्या जे आहे किंवा माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते. घरातील दारिद्र्य संपून घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. म्हणून हा एक उपाय नारळी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करून पहा. घरामध्ये नेहमी सुख समृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ.